मीन राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण 2024 या वर्षातील ऑक्टोबर महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा मीन राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती घेणार आहोत. या संपूर्ण महिन्यामध्ये काही ग्रह विशेष आपलं राशी परिवर्तन करतायत. 10 ऑक्टोबर या दिवशी बुध ग्रह तुळा राशीमध्ये येतोय. 12 ऑक्टोबर या दिवशी शुक्र ग्रह वृश्चिक राशीमध्ये येतोय. 17 ऑक्टोबर या दिवशी सूर्यग्रह तुळा राशीमध्ये येतोय. 20 ऑक्टोबर या दिवशी मंगळ ग्रह कर्क राशीमध्ये येतोय. 29 ऑक्टोबर या दिवशी बुध ग्रह वृश्चिक राशीमध्ये येतोय. मग या राशी परिवर्तनाचा मीन राशीच्या जातकांना काय परिणाम होणार आहेत? तत्पूर्वी आपल्याला एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्या जीवनात काही समस्या, अडचणी, संकट आहेत, मार्गच मिळत नाहीये गुरुजी, लग्नाचं वय झालंय, लग्न होत नाहीये, व्यापार करावा की नोकरी करावी, व्यवसाय केलेला योग्य आहे का माझ्यासाठी, मुलांचं शिक्षण झालंय, करिअरच लक्षात येत नाही त्यांना काय करावं, वाचन करताय लक्षात राहत नाहीये, यांसारख्या अनेक प्रश्नांचं उत्तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती आपण जर संपर्क केला, आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य मार्गदर्शन करतील. मीन राशी, लग्न भाव, ज्याला तनुभाव म्हणतो, येथे राहू ग्रह आहे. स्वामी गुरुदेवता पराक्रम स्थानामध्ये विराजमान झाली आहे. राहू ग्रह ज्या वेळेला लग्न स्थानामध्ये येतात आणि गुरुच्या राशीमध्ये असतात त्यावेळेला अनंत अशा संकटातनं सुद्धा मार्ग काढण्याचा योग येतो. आतापर्यंत असा मार्ग मिळत नव्हता, केलेल्या कामाला दिशा मिळत नव्हती, काम मी करून जायचो आणि फलप्राप्ती दुसऱ्यालाच व्हायची. मग या महिन्यामध्ये खऱ्या अर्थानं केलेल्या कर्माची फलप्राप्ती तुम्हाला अनुभवायला मिळते. द्वितीय स्थान धनस्थान म्हटलं गेलेलं, कुटुंबाचं स्थान आहे. मेष राशी विराजमान आहे. मंगळ देवता द्वितीयेशाचे मालक चतुर्थातनं पंचमाकडे जात आहे. संपूर्ण महिना कुटुंब सुखासाठी विशेष काळजी घेणार आहे, प्रेम करणार आहे. पूर्वजांच्या काही आर्थिक समस्यांचे मार्ग होते, कोर्टाचे केसेसचे, ते तुम्ही मार्गी लावले आहेत. त्याचबरोबर परिवाराला कुठे बाहेर फिरायला घेऊन जाणे, शॉपिंगला जाणे, त्यांच्यासाठी वस्त्र अलंकारांची खरेदी करणे, त्याचबरोबर एखाद्या तीर्थक्षेत्राला, देवालयाला भेट देणे, आपल्या गुरूंजवळ जाणे, हे सगळं परिवाराला घेऊन करणे, असा अनुभव या महिन्यात तुम्हाला येईल. तृतीय स्थान, ज्याला पराक्रमाचं स्थान म्हटलंय, शौर्याचं स्थान म्हटलंय, या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह अष्टमात आहे. मग 12 ऑक्टोबरला ज्यावेळेला राशी परिवर्तन करून तो वृश्चिकेत जाईल, तुमच्या पराक्रमाला तोड नसणारे तिथून पुढे. त्याच्या आधी घेतलेला व्यवसायाचा निर्णय, नोकरीचा निर्णय फसणारा, त्रास देणारा, संकटात पाडणारा आहे. मग 12 तारखेच्या नंतर घेतलेला निर्णय आपल्यासाठी योगदायक आहे. तृतीय स्थान हे शक्ती दाखवतो. अति आत्मविश्वास करा, परंतु सांगितलेल्या तारखेच्या नंतर. अति अट्टहास दुःखाला कारण ठरेल 12 तारखेपर्यंत. चतुर्थ स्थान, ज्याला सुखाचं स्थान म्हटलंय, स्वामी बुध देवता 10 ऑक्टोबरला तुळा राशीमध्ये येतात, म्हणजेच अष्टमामध्ये आहे. या महिन्यामध्ये 10 तारखेच्या आत जर वास्तू घ्यायची असेल तर रजिस्ट्री करून घ्या, डॉक्युमेंट करून घ्या. वाहन घ्यायचं असेल तर 10 तारखेच्या आत तुम्ही निर्णय घ्या. परंतु ज्या वेळेला बुध ग्रह अष्टमामध्ये विराजमान होईल त्यावेळेला बाकी तुम्ही त्रासाला कारण ठराल. तुम्ही म्हणाल गुरुजी आता तुम्ही सांगितलं हे शुक्रदेवता आहे, हे तुळा राशीमध्ये 12 ऑक्टोबर पर्यंत आहे, मग 12 तारखेच्या पुढे ते ज्या वेळेला भाग्यात जातील तेव्हा तुम्ही सगळे निर्णय घ्या. आता तुम्ही सांगताय पराक्रमाचा, त्याचबरोबर निर्णय सांगितलाय चतुर्थाच्या सुखाचा, घराच्या बाबतीत सांगितलंय, वास्तूच्या बाबतीत तुम्हाला मी सांगितलंय. आणि जर आपण घेतच आहोत तर ते डॉक्युमेंट एकदा नाही 10 वेळेला बघा, वकिलाला दाखवा, मग सिग्नेचर करा. असं जर बघून केलं तर मग करायला हरकत नाही. आईच्या प्रकृतीला शरीर व्याधी पीडा जाणवेल, घरामध्ये थोडेसे मतभेद जाणवतील, सगळ्यांना आपलंसं करून घ्या, मग बाकी या महिन्यामध्ये कमवलं म्हणून समजायचं. पंचमस्थान प्रेमाचं स्थान आहे. मंगळ देवता 20 तारखेपासनं येथे विराजमान आहे. या महिन्यामध्ये जे म्हणून काही विशेष जातक शेअर मार्केटच्या संदर्भात आहे त्यांनी अति अट्टहास करू नका. कर्जाचा डोंगर तयार होऊ शकतो. ज्या जातकांना संततीच्या बाबतीत निर्णय घ्यायचा आहे, डॉक्टरांची भेट घ्यायची, त्यांनी या महिन्यामध्ये 20 तारखेपासून थांबलेलं कधीही चांगलं. करायचंच असेल तर 20 तारखेच्या आत मंगळ ग्रह तिथे पंचमात विराजमान झाल्यानंतर तुम्हाला मनासारखं असं यश मिळणार नाही. घातलेले पैसे हे वेस्ट म्हणजे व्यर्थ जातील. अभ्यासात थोडेसे अडथळे तयार होत आहे, अभ्यासात मन एकाग्र होत नाहीये. मनाला स्थिर करा. त्याचबरोबर एकनिष्ठ अभ्यास जो हातात घेतलाय तो परिपूर्ण करण्याकडे आपलं लक्ष असू द्या.
षष्ठ स्थान रिपू रोगस्थान आहे. स्वामी सूर्यदेवता अष्टमात विराजमान झालेला आहे. सहाव्या स्थानाचा ग्रह ज्या वेळेला 6, 8, 12 मध्ये जातो तर तो विपरीत राजयोग करतो. नोकरी ज्या ठिकाणी करत होतो तिथल्या वरिष्ठांनी आपल्या कामाची कार्याची दखल घेतली, मोठी जबाबदारी, पद दिलं, प्रतिष्ठा दिली, परंतु प्रवासात जात असताना एखादी वस्तू गहाळ होणे, महत्त्वाचा डॉक्युमेंट चोरीला जाणे, त्वचेचे विकार जाणवणे यांसारख्या गोष्टी तुम्हाला उद्भवू शकतात. नोकरावरती ठेवलेला अति आत्मविश्वास दोषाला, दुःखाला कारण ठरणार आहे. विचार करून तुम्ही व्यवस्थित निर्णय घ्या. सप्तम स्थान वैवाहिक सुख, विवाहाच्या दृष्टीने योग अनुकूल चालू झालेले आहेत. 10 ऑक्टोबरला या सप्तमाचा मालक अष्टमामध्ये जातोय. विवाहाची बोलणी करायची असेल, पत्नीशी काही संवाद साधायचा आहे, पतीला काही मनातला अंतर्गत गोष्टी सांगायच्या आहेत, 10 तारखेच्या आत सांगून टाका. नंतर वादाला, भांडणाला, दोषाला कारण ठरेल. हो द्यायचं नाही. सांगितलेल्या गोष्टी पाळा, नक्की यशस्वी व्हाल. अष्टमामध्ये अष्टमी शुक्र ज्या वेळेला स्वतःच्या राशीमध्ये तो विराजमान असणार आहे आणि 12 तारखेनंतर ज्या वेळेला तो भाग्यामध्ये जाणार आहे त्यावेळेला विशेष असं वाहन हळू चालवणे, त्याचबरोबर कुठल्याही व्यक्तीला आपण पैसे उसने न देणे, त्याचबरोबर आपण कोणाकडनं कर्ज न घेणे, कुठल्याही डॉक्युमेंटवरती कागदपत्रावरती सही मागत असतील तर एकदा नाही 10 वेळा वाचणे, मग ती करणे. भाग्यस्थान मंगळ ग्रहाची वृश्चिक रास आहे. स्वामी मंगळ देवता भाग्यामध्ये 20 तारखेला येतोय चतुर्थातनं. महिन्यामध्ये वास्तूसाठी अनुकूल कालखंड आहे, नाही असं नाही आहे, परंतु बुद्धीने, विचाराने, घरातील ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाने घेतलेले निर्णय लाभदायक आहे. भगवंताची भक्ती कुठेही कमी पडू देऊ नका हे सांगणारा हा महिना. दशमस्थानाला कर्मस्थान म्हटलं, या कर्माचा मालक स्वामी गुरुदेवता पराक्रमामध्ये स्थित आहे. विशेष म्हणजे तुम्ही ज्या गोष्टीसाठी आतापर्यंत झटत होता, ज्या पदावर तुम्हाला आरूढ व्हायचं होतं, ज्या गोष्टींची तुम्हाला अपेक्षा होती ती या महिन्यामध्ये अगदी सहज उपलब्ध होऊन जाते. मग हे जर मिळतं आहे ते तुम्हाला याचा अवडंबर न करता ते स्वीकारायचं आहे आणि मिळालेलं सुख उपभोगायचं आहे. वडिलांची प्रकृती चांगली असणार आहे, वडिलांचं मार्गदर्शन तुम्हाला चांगलं असणार आहे, वडिलोपार्जित केलेला व्यवसाय तुम्हाला कीर्ती देणार आहे. याचबरोबर वडिलांची पूर्वीची काही असलेली इस्टेट, प्रॉपर्टी, मालमत्ता मिळण्याच्या दृष्टीनं काही डॉक्युमेंट्स क्लिअर केले तर ते लाभदायक ठरतील.
एकादश स्थान लाभाचा विचार आहे, लाभेश व्ययात आहे, लाभ मिळणार आहे, व्यय पण होणार आहे, म्हणजे धन येणार पण आहे आणि जाणार पण आहे. मिळालेल्या धनाला संचय करायला शिका. जमिनीमध्ये पैसे अटकवा, वास्तूमध्ये पैसे अटकवा, सोन्यामध्ये पैसे अटकवा, ते तुम्हाला भविष्यात काम येतील. वेश व्ययामध्ये विपरीत राजयोगामध्ये शनिग्रह परदेशात सुद्धा तुम्हाला जायचा मार्ग मोकळा करतोय, विदेशात सुद्धा तुम्हाला राहण्याची संधी देतोय, विदेशात शिक्षण पूर्ण करण्याचा योग देतोय, विदेशात तुम्हाला शिक्षण पूर्ण करून नोकरीचाही योग देतोय. एखाद्या अनाथ आश्रमाला मदत करणे, देवाला धार्मिक ठिकाणी मदत करणे तुमच्या पूर्ण परिवारासाठी चांगलं आहे. मीन राशीच्या जातकांसाठी शुभांक 7 आहे. शुभ रंग तुमच्यासाठी गुलाबी आहे. कुठल्या दिवशी चांगले कामं कराल? 9 तारीख आहे, 10 तारीख आहे, 15 तारीख आणि 16 तारीख आहे. अशुभ दिवस कुठले तुमच्यासाठी? 3 तारीख, 4 तारीख, 19 तारीख आणि 20 तारीख आहे. अशुभ ग्रहांचं अशुभत्व कमी व्हावं यासाठी मंत्र देतोय, ओम महालक्ष्म्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.